नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आजचा भाग खूप इंटरेस्टिंग असा आहे. मित्रांनो, जीवा हा नंदिनीसाठी किचनमध्ये नाश्ता बनवत असतो आणि तेवढ्यात तिथे नंदिनी येते. तर तो नाश्ता बनवत असताना ब्रेडनी त्याचे हात भाजते, हे सगळं नंदिनी बघत असते आणि तो औच असं म्हणून आता तो नाश्ता डिशमध्ये ठेवतो आणि त्याच्यावरती सॉसनी स्माईल असं काढतो. हे सगळं मित्रांनो नंदिनी बघत असते आणि आता तेवढ्यामध्ये बनून झाल्यानंतर जीवा ती डिश नाईस असं बोलून नंदिनीकडे घेऊन जातो. तेवढ्यात त्याला नंदिनी दिसते आणि नंदिनी आता बघून न बघितल्यासारखं करते आणि तिथून बाजूला निघून जातो. तर लगेच जीवा ती डिश नंदिनीसमोर ठेवतो आणि चकाचक बाई, डिश रेडी असं तिला बोलतो आणि आता नंदिनी त्याकडे बघत नाही. इकडे आता रम्याला स्वप्न पडलेलं असतं की ती अशी दचकून उठल्यानंतर वसुआत्या चहा घेत असतात आणि तो चहा त्यांच्या अंगावरती सांडतो. तर रम्या बोलते, आई आई, अगं माझं स्वप्न इतकं भयंकर पडलं ना मला. अगं भयंकर म्हणण्यापेक्षा छानच म्हणावे लागेल की. वसुआत्या बोलतात की अगं काय काय स्वप्न पडलं तुला? अगं मला असं स्वप्न पडलं की नंदिनी आणि काव्याने पार्थला आणि जीवाला डिवोर्स दिला. तर वसुआत्या हसून रम्याला बोलतात की काय काय सांगतेस तू? अगं आई, तूच असं म्हणतेस की पहाटेची स्वप्न ही खरी होत असतात म्हणून. तर आता रम्या ही वसुआत्याला सांगत असते आणि वसुआत्या तिला बोलतात की अगं नंदिनी ही जीवाला आणि पार्थ ही काव्याला डिवोर्स देणं तर शक्यच नाही. तुमची जी पिढी आहे ना ती एक घाव दोन तुकडे करते, पण ही जी मुलं आहेत ना ही ओल्ड स्कूल आहेत, ओल्ड स्कूल असंही आता वसुआत्या रम्याला समजावून सांगतात. ही दोन्हीही मुलं हार मानण्यातली नाही, त्यामुळे रम्या ही दोन्हीही डिवोर्स होणं शक्य नाही, त्यामुळे आता ना तोंडावरती पाणी मारा आणि स्वप्नातनं बाहेर या असं आता वसुआत्या रम्याला सांगत असते. मित्रांनो, वसुआत्या असं बोलल्यानंतर रम्याच्या चेहऱ्यावरती अगदी 12 वाजलेले असतात. पण आई, तू म्हणतेस ते अगदी खरं आहे, पण 100% एक दिवस असा येईल की पार्थ काव्याची नाही माझी निवड करेल. आणि मला तर असंच वाटतं आई, त्या जीवाने. आणि आता हा जीवा नंदिनीला बोलतो की हे बघ नंदिनी देशमुख स्टाईल आमलेट. आणि आता मित्रांनो, जीवा नंदिनीला इम्प्रेस करण्यासाठी बोलतो की I faith, असं आमलेट तू आयुष्यात कधी खाल्लं नसेल. तर नंदिनी बोलते, नाही नको, नकोय मला. तर जीवा तिला बोलतो, का तुला आवडत नाही? नंदिनी बोलते, नाही नकोय मला. अगं मग काय झालं, तुला कंटाळा आला का? अगं मागं नाही का मी तुला हे भरवलं होतं पाडव्याच्या वेळेस, मी तुला श्रीखंड भरवला होतास ना, मी भरवतो तुला, कंटाळा आला ना? अगं मला जर कंटाळा आला ना, आई पण मला अशीच भरवते. तर आता नंदिनी नाही नको असं बोलते. जीवा आता आमलेटचा एक तुकडा मोडून नंदिनीच्या तोंडामध्ये घालणार, तोच नंदिनी आता नाही नको असं करत असते. आणि आता मित्रांनो, जीवा नंदिनीला एवढा फोर्स करत असतो ना, अगं नंदिनी एवढं छान आमलेट बनलंय ना, तर ते रुसेल हा तुझ्यावरती आणि नंतर आता मीही रुसेल. तर मी तुला सांगतो की तू अशी उभी का आहे, तू पटकन फिनिश कर बरं. आता मात्र मित्रांनो, नंदिनी बोलते की अहो तुम्ही का मला एवढा फोर्स करत आहात, मी आजच्या दिवशी नॉनव्हेज खात नाही. तर जीवा बोलतो की अगं मग नॉनव्हेज नाही ना तर ठीक आहे चालेल, तू दुसरी व्हेज कोणतीही डिश सांग, मी तुला बनवून देतो. आता मात्र नंदिनी बोलते की दुसरं मला काहीही चालेल पण तुम्ही बनवलेलं नाही. मित्रांनो, हे नंदिनीचं बोलणं ऐकून जीवा खूप पॅनिक होत असतो आणि नंदिनी तिथून आता तिला नाश्ता बनवण्यासाठी निघून जाते. आणि इकडे आता पार्थ हा वॉशरूममधून आंघोळ करून आलेला असतो आणि येऊन बघतो तर बेडवरती आता पेन, पॉकेट, बेल्ट, त्याचा टाय हे सगळं ठेवलेलं असतं. आणि आता तेवढ्यात तिथे हे बघत असतो पार्थ आणि तेवढ्यात अचानक तिथे काव्या येते आणि पार्थला गुड मॉर्निंग बोलते. खूप स्माईल असते हां मित्रांनो तिच्या चेहऱ्यावरती. आणि आता पार्थ तिला बोलतो की हे कुणी केलं सगळं? तर काव्या बोलते, हो मी तोच विचार करत होते की हे कुणी केलं बरं सगळं. तर आता मला असं वाटतं आपल्या रूममध्ये एक परी आली होती, तिने जादूची छडी अशी फिरवली आणि लगेच ही सगळी तयारी केली. आणि आता ती तिथून तो कुर्ता घेते आणि याला घालायला देणार पार्थला, तर लगेच पार्थ हा तिथून मित्रांनो निघून जातो. तर काव्या हे पण कळत नाही असं बोलते. आता ती पुन्हा पार्थ मागे जाते मित्रांनो आणि आता पार्थच्या खांद्यावरती हात ठेवते. तेवढ्यात पार्थ तिच्याकडे बघतो आणि काव्या I am so sorry असं पार्थला बोलते.
हो पार्थ, मी खरंच बोलते, एक परी आली होती इथे आणि तिचं नाव काव्या आहे. असं बोलून आता काव्या खूप छान मित्रांनो पोझिशन घेते. तर पार्थ हा तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करतो, काव्याही त्याच्या मागे जाते. पार्थ पार्थ ऐका ना, असं निघून नका ना जाऊ. आणि आता काव्या बोलते की खरंच बोलते पार्थ, हे मीच केलं सगळं. आणि आता पार्थ बोलतो की याची काही गरज नव्हती. पार्थ आता याची गरज काही नाही असं बोलल्यानंतर मित्रांनो काव्या आता लगेच बोलते की मला गरज होती म्हणून केलं मी हे सगळं. तर पार्थ आता मित्रांनो तिला समजावून सांगतो की तुम्हाला तर याची क्लॅरिटी आहे, तुम्हाला जेव्हा गरज आहे म्हणून तुम्ही करता हे सगळं, दुसऱ्या माणसाला काहीच क्लॅरिटी नाही. असं बोलल्यानंतर आता मात्र खूप गंभीर झालेली असते काव्या. इकडे आता मिथुन काका जे जीवानी आमलेट बनवलेलं असतं ना, तर ते आमलेट खात असतात. आणि आता मिथुन काका खाताना बोलतात, वाव लुसिया, खूप छान आमलेट झालंय, मला माहिती नव्हतं तू एवढं छान आमलेट बनवतो यार. आता आपण काय करणार, फूड फॅक्टरी काढणार, तू आमलेट बनवणार आणि मी देणार, तू आमलेट बनवणार आणि मी देणार, येताना आपण ना पैशाचं असं बंडल घेऊन येणार. बोल ना, कशी वाटते आयडिया, बोल ना, अरे निदान काहीतरी बोल. I like don't काका असं तरी बोल. आणि आता जीवा काकाजवळ येऊन बसतो आणि बोलतो की अरे काका काय चाललंय यार तुझं. अरे काका, जिच्यासाठी आमलेट बनवलं होतं तिने तर नाही ना खाल्लं. अरे कसं खाणार तू, हे लक्ष द्यायला हवं होतं ना की ती कोणत्या वारी खाते आणि कोणत्या वारी नाही. हो ना काका, हे मला माहीतच नव्हतं, मी कधी याकडे लक्षच दिलं नाही. अरे तू लक्ष दिलं नाही ना म्हणून तर तिने राजीनामा दिला आहे. डिवोर्स पेपर तुमच्या हातात आहे आणि तुम्ही त्यांच्या हातात दिस is a omelette ठेवतात लाईक this. असं बोलल्यानंतर आता जीवा बोलतं की अरे काका, ही काय वेळ आहे का मस्करी करण्याची. तर काका बोलतो की आता बस, मस्करी तू केलीस जीवा, नंदिनीची आणि तिच्या प्रेमाची. तुझं कसं आहे माहिती आहे का जीवा, तुला भर चावडीवर हाणायचं आणि काही सांगू नको असं म्हणायचं. इकडे आता काव्या ही पार्थच्या पाठीमागे लागलेली असते, पार्थला फोर्स करत असते, पण पार्थ हा मित्रांनो तिला इग्नोर करत असतो. मित्रांनो काव्या आता पार्थला बोलते की अहो आपण 9:30 वाजता निघूया. म्हणजे पार्थ असं बोलल्यानंतर आता मात्र काव्या बोलते की अहो मी आज ना, तुम्ही खूप म्हणता ना मला की माझ्या गाडीत बसा, माझ्या गाडीत बसा, मी आज तुमच्याच गाडीमधून क्लासला जाणार आहे. तर पार्थ बोलतो की हो, तुम्ही कधी माझ्या गाडीमध्ये बसता? हो ना, तेच तर.
काव्या खूप भाव खाते ना, तर आज ती तुमच्याच गाडीमधून क्लासला जाणार आहे आणि छान AC, Kishore कुमारांची गाणी ऐकत आज काव्या तुमच्याच गाडीमधून क्लासला जाणार आहे. आणि आता मित्रांनो, तेवढ्यामध्ये पार्थ हा आपला फोन हातामध्ये घेतो आणि टाईम किती झाला तो बघतो. काव्या बोलते, काय झालं आहे? आपला मोबाईल बघून आता पार्थ हा काव्याला बोलतो की आज बस, कॅब आणि रिक्षा कशाचा संप नाही, त्यामुळे तुम्ही आता कॅबनीच जा. आणि हो, माणसाला बदलण्याची गरज नाही, सवयीही बदलायची गरज नाही आणि माणसाला तर लगेच बदलण्याची गरजही नाही. तर तुम्ही आज जाताना I card सोबत घेऊन जा, कारण I card आणून द्यायला तुम्हाला कोणीही नसेल. मित्रांनो, काव्या खूप निराश झालेली असते, तिचं हृदय खूप भरून आलेलं असतं, पण पार्थ हा मात्र तिथून निघून गेलेला असतो. आणि जीवा इकडे आता मिथुन काका जीवाला समजावून सांगत असतात, अरे त्या पोरीने तुझ्यासाठी प्रेमाची हातभर कविता लिहिली आणि तुला ती म्हणून दाखवली. तू कौतुकाने दोन ओळी तरी लिहिल्या का रे कधी? सांग ना जीवा, लिहिल्या का? असं नसतं बाबा, आला चौथ केला देव. आता जाग आली का तुला? माझं प्रेम वेडं आणि तुझं प्रेम थोडं. अरे महिनाभर झेललंय तुला थोडं तिडकं जीवा. अरे जीवा, तुझा बालिशपणा, तुझा नादानपणा, तुझा रागीटपणा हे सगळे झेललंय रे तिला. अरे मग म्हणूनच तर आता तिला मनवतोय ना. अरे आता मलमपट्टी करून काहीच उपयोग नाही. जखम थोडी असते ना तेव्हाच ती बघायची असते. एकदा ट्रेन गेली की मग हात करून काहीच उपयोग नाही जीवा. आणि आता जीवा हा मिथुन काकाला समजावून सांगतो की नाही, नंदिनी नावाची ट्रेन अजून काही माझ्या आयुष्यातून ही निघून गेलेली नाही. मी जर ह्या जन्मात नाही शक्य झालं ना तर पुढच्या जन्मात हे करून दाखवेन. आणि आता मिथुन काका बोलतात की अरे पुढचा जन्म जर आठवा असेल तर? जीवा मिथुन काकाला बोलतो की तू माझा काकाच आहेस ना, हे तू मला टॉन्ट मारतोस? अरे तू माझा जिगरी आहेस रे, नंदिनी एवढी सोपी नाही जीवा. अरे जीवा, ज्या नंदिनीला तू तुझ्या आयुष्यामध्ये बघत नाही तर तू त्याचा सुखादुःखाचा का विचार करतो? तू आता तिला कितीही अंतर्बाह्य काहीही तिच्यासाठी केलं तरीही ती सुखावणारही नाही आणि दुखावणारही नाही. त्यामुळे तू आता बदलण्याचा प्रयत्न हा करूच नको. इकडे आता पार्थ हा डायनिंग टेबलवरती नाश्ता करत असतो आणि मनात काहीतरी विचार करत असतो. आता तिथे काव्या येते आणि लगेच पार्थसमोर कॉफी ठेवते आणि पार्थला स्माईल देऊन बोलते की सिनेमन कॉफी. पार्थ हा रागाने काव्याकडे बघत असतो. आता काव्या ही पार्थला सिनेमन कॉफी पिण्यासाठी फोर्स करत असते. मित्रांनो, ती आता त्याच्या जवळही जाऊन बसत असते, पण आता पार्थ हा मात्र काव्याला इग्नोर करत असतो.
आणि काव्या खूप सांगत असते की मी कटकट करत असताना तुम्ही मला सांगितलं होतं एकदा की तुम्हाला सिनेमन कॉफी आवडते म्हणून, आणि तेच मी लक्षात ठेवून पार्थ तुमच्यासाठी सिनेमन कॉफी ही ऑर्डर केली आहे. तर आता पार्थ काहीच बोलत नाही. तर काव्या बोलते की काय झालं आहे पार्थ, तरीही पार्थ काहीच सांगत नाही. मित्रांनो, तेवढ्यामध्ये तिथे एंट्री होते ती म्हणजे रम्याची. काव्या आता पार्थला सिनेमन कॉफी फोडून देते, पण लगेच रम्या बोलते की सिनेमन कॉफी पार्थ ही तुझ्यासाठी आणि ही माझ्यासाठी. तर काव्या आता रम्याला बोलते की अगं रम्या, मी पार्थसाठी कॉफी ऑर्डर केली आहे. तर रम्या बोलते काव्या तुला माहीत नाही का पार्थला बाहेरची सिनेमन कॉफी ही आवडत नाही, पार्थला ही घरची सिनेमन कॉफी लागते. तर काव्या आता रम्याला समजावून सांगते की अगं कॉफी ती कॉफी असते, घरची काय आणि बाहेर ऑर्डर केलेली काय. हो ना पार्थ, असं काव्या जेव्हा बोलते ना तरीही पार्थ हा मित्रांनो काहीच बोलत नाही. आणि आता मित्रांनो पार्थ हा काव्यानी ऑर्डर केलेली सिनेमन कॉफी ही बाजूला ठेवतो आणि रम्याची सिनेमन कॉफी प्यायला घेतो. तर आता काव्याच्या कॉफीला हात लावल्यावर रम्या ही डोळे झाकून घेते आणि डोळे उघडते. तर पार्थ हा रम्यानी बनवलेली सिनेमन कॉफी पित असतो आणि पिताना काव्याला बोलतो की तुला माहिती आहे काव्या, मला ही सिनेमन कॉफी का आवडते? कारण ही कधीच बदलत नाही, झालेले बदल हे मला आवडत नाही. आता मात्र पुन्हा एकदा काव्या ही इग्नोर झालेली असते आणि इकडे आता नंदिनी ही बाहेर निघालेली असते. तर मानिनी काकू जीवाला बोलतात की अरे तू सोडतोस नंदिनीला? तर जीवा म्हणतो हो आई, मी असताना तू नंदिनीची काहीच काळजी करू नकोस. तर लगेच नंदिनी ही जीवाला बोलते की तुम्ही नसताना. तर बघूया आता उद्याच्या भागामध्ये काय होणार आहे. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.